नमस्कार. श्री नागराजशास्त्री संकलित चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण 35व्या प्रवचनाला सुरुवात करतो आहोत. आशीर्वाद याची म्हणजे रेकॉर्डिंग कशी अवस्था होते आहे बघा. एक मुलगा होता, तो परीक्षेला बसला होता. त्याला विचारलं, अभ्यास झाला का? अभ्यास झालाय म्हणाला चांगला, पण म्हणाला जी मी घरी गणितं केली ती मला करता आली, पण परीक्षेला बसल्यानंतर मात्र विसरून गेलो. अशी त्याची स्थिती होते. एक कोणीतरी लिहून घेतो असं म्हटलं तरी मोठी काळजीच वाटते खरी. आणि दुसरी गोष्ट अशी, पण मला काळजीचं कारण का नाही? एकच गोष्ट मला सांगायची आहे, कितीही ठिकाणी सांगायची झाली तरी एकच सांगणार, मग त्यात भीतीचं कारण राहत नाही. पण दुसरी अशी की मी हे जे सांगतो ना, केशवरावांनी सांगितलेलं हे अन्न पक्वान्नाचं भोजन आहे खरं, माझं सांगणं कसं आहे, हे मुखशुद्धीसारखं आहे. मुखशुद्धी कशी असते, जितकं खाल्लं तितकं खाता येत नाही कधी. मुखशुद्धी थोडी, पण ते आणखी त्याच्यामध्ये काय असतं, मुखशुद्धीमध्ये त्याच्यात तेज घालण्यापेक्षा जे खाल्लं असेल ते पचण्याची युक्ती या मुखशुद्धीमध्ये आहे. हे जर पचवता आलं तर मुखशुद्धी बरी, पण मुखशुद्धी पहिल्यापेक्षा जर जास्त झाली तर त्याचंच अजीर्ण व्हायचं. म्हणून आपण थोडंच सांगूया. हां, खरं आपण असं पाहूया, जोपर्यंत आमची खरी कल्पना अशी आहे की बाहेरचं मनुष्य मला समाधान देईल तोपर्यंत मी सुखी होणं कालत्रयी शक्य नाही. सुख हे लोकांकडनं मिळतं, समाधान हे अंतर्मनातनं मिळतं. जे लोकांकडून येतं ते सुख आणि जे आतून येतं ते समाधान आहे. मग लोकांकडून मिळेल अशी जर आम्ही कल्पना केली तर मनुष्य कधी सुखी होणं शक्य नाही. आमचं सुख हे कसं आहे, लोकांकडचं घेण्यासारखं आहे. म्हणजे माझं सुख माझं नव्हेच आहे. समाधान कसं आहे, आतून येण्यासारखं आहे. मग आतूनच येण्यासारखं असेल आणि दुसऱ्यावर जर अवलंबून असेल तर माझं मला मिळवता काय येत नाही. माझं मला मिळवता आलं पाहिजे खरं. मला समाधान पाहिजे आहे ही गोष्ट केव्हाही आहे, अक्षरशः खरी आहे. असं कोणी मानू नये. नास्तिक असो, आस्तिक असो, देव मानणारा असो नसो, कसा का असेना, समाधान त्याला पाहिजे आहे आणि ते समाधान दुसऱ्यावर अवलंबून नाही, माझं मला मिळवायचं आहे. ते मिळवत का नाही मनुष्य तर मग? त्याची कारणं दोन आहेत खरी. एक, माझी समजूत अशी की दुसऱ्याने मला सुख दिल्याशिवाय मला मिळणार नाही, समाधान मिळणार नाही, ही आमची खात्री आहे.
आजपर्यंतचा अनुभव मला सांगा. इतकी मुलं आहेत, बाळं आहेत, सगळं घर आहे, अगदी भरलेलं आहे, भाऊबंद आहेत, आईबाप आहेत, भाऊ आहे, बहिणी आहेत, बायको आहे, सगळ्यांनी इतकं मला समाधान देत असताना माझं का टिकू नये तर मग? समाधान हे देण्यासारखं नाही, घेण्यासारखं नाही आहे. समाधान हे अंतर्यामी आहे हे जर खरं असेल तर अंतर्यामीचं समाधान बिघडतं कुठं? अंतर्यामी म्हणजे मी एक मनुष्य धरून चाललो आहे. मी कसा आहे? माझ्या मीपणाला इतकी वेष्टनं घातली आहेत, खरा मी विसरूनच गेलो आहे खरा. मी आज कसा आहे? मी लोकांवर अवलंबून असा परतंत्र आहे. एक बाहेरचा एक मी परतंत्र आहे. मी अमक्याचा आहे, तमक्याचा आहे, मी अमका आहे, मी पैसेवाला आहे, मी श्रीमंत आहे, मी अडाणी आहे, मी विद्वान आहे, यांनी भारला गेलेला मी एक आहे. आणि दुसरा अंतर्यामी मी एक आहे. तो अंतर्यामी मी आहे ही मला जाणीव नाही, बाहेरची जाणीव आहे. ती सुख देते ही कल्पना आहे. म्हणून बाहेरनं सुख मिळत नाही. अंतर्यामी कसं घ्यावं हे आम्हाला माहिती नाही. हे दोन्ही शत्रूच आहेत माझे खरे. बाहेरचे शत्रू आहेत. शत्रू कशाला? शत्रू हा शब्द कठीण आहे. शत्रू म्हणायचं कोणाला? माझ्या मूळ वस्तूला दूर करणारा आहे. माझी मूळ वस्तू माझं समाधान आहे, ते दूर करणारी बाहेरची वस्तू आहे. पण मी असं का म्हणतोय? बाहेरची वस्तू समाधानासाठी आम्हाला पाहिजे आहे असं जर नसेल मग ती असली काय नसली काय दोन्ही सारखीच, अशी वृत्ती आमची बनवली पाहिजे. ती पाहिजेच असेल तर असायला पाहिजे असं आम्ही म्हणू. ती पाहिजे आहे असं नाहीच म्हटलं मग ती असली काय नसली काय, जी वस्तू मला दुर्लक्ष आहे, वस्तूकडे माझं दुर्लक्ष आहे, ती वस्तू आहे काय नाही काय हा प्रश्न उरणार नाही. मग ती असली तरी फिकीर नाही, नसली तरी फिकीर नाही, किंवा ती आहे की नाही हे लक्षातही राहणार नाही कधी. असं बाहेर जगाशी वागलं पाहिजे आणि याचंच नाव वैराग्य म्हणतात. शब्द मोठे असतात खरे. वैराग्य म्हणजे त्याच्याशिवाय, म्हणजे भगवंताशिवाय बाकी बेफिकीर राहणं हे वैराग्य. त्याच्याकडे आपण असंच ठेवूया. हे सुखासाठी बाहेरच्या जगावर अवलंबून असणं परतंत्राचं आहे. परतंत्र स्वार्थमूलक आहे. त्यात जे येणार आहे त्याच्या इच्छेने काय व्हायचं ते होईल, ही भावना आपण ठेवून राहूया. त्यातच मला वावरायचं आहे. त्यात वावरत असताना माझा तोल न सुटताना मला जसं वावरता येईल तसं मी वावरेन. हे बाहेरच्या शत्रूचं झालं. बाहेरचा शत्रू आपल्याला मारता येईल, हाणता येईल, संबंध तोडता येईल, पण आतला शत्रू इतका बलवान आहे.
तो आहे ही आम्हाला कल्पना नाही, तो शत्रू आहे ही आमची जाणीवच नाही कधी. म्हणजे हे जे आपण म्हणतो ना, आता आतले शत्रू म्हणजे विकार आहेत, लोभ आहे, अभिमान आहे, मद आहे, मत्सर आहे, ते इतके खोल गेलेले आहेत, ते आहे त्याची जाणीवच आम्हाला होत नाही. ते प्रकट झाले आणि त्यांनी आपलं कार्य केलं की तो होता असं आम्ही म्हणतो. हा विकार आहे असं कोणीच म्हणत नाही. आहे असेल तर सावध होऊन राहिलो असतो आपण, आहे म्हणत नाही. येऊन गेल्यावर होता असं म्हणतोय. वेळ होऊन गेल्यावर होता म्हणण्यात काही फायदा नाही. तर सावध राहायचं असेल तर बाहेरच्यापेक्षा अंतर्यामी सावध राहिलं पाहिजे खरं. बाहेरच्याची उपेक्षा करूया, बाहेरच्याची पर्वा न करूया, बाहेरचं भगवत इच्छेनं जे काय व्हायचं ते आपण म्हणूया, प्रारब्धाने काही गोष्टी घडायच्या ते म्हणूया, बाहेरच्या गोष्टी प्रारब्धावर ठेवूया. पण आतलं मात्र कर्तबगारीचं आहे, ज्या कर्तबगारीला भगवंताच्या अधिष्ठानाची अत्यंत गरज आहे. कुठेही सत्कर्म भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय जर आपण केलं नाही तर भगवंताच्या आभासामध्ये अभिमानाची वृत्ती वाढत जाईल. म्हणून सत्कर्म कोणतंही भगवंताचं अधिष्ठान करून करणंच जरूर आहे खरं. सत्कर्म खरं, पण भगवंताचं अधिष्ठान नसेल तर अभिमान आल्याशिवाय कधी राहायचा नाही. म्हणून भगवंताच्या अधिष्ठानाची अत्यंत गरज आहे. मग ते अधिष्ठान ठेवून आपण विकारांवर मालक बनलं पाहिजे, त्यांचे गुलाम न बनलं पाहिजे. मला ते विकारांना गुलाम केल्यानंतर माझं समाधान मला कसं मिळेल? कैदेतल्या कैदी लोकांना मला अमुकच खाऊ द्या असं म्हणता येईल का कधी? मला एकादशी आहे, मला जेवायचं नाही असं म्हणून चालेल का कधी? कैदी माणसाला जसं अमुकच हवं असं मागता येत नाही, तसं आम्ही विकाराच्या अधीन झाल्यानंतर मी असं म्हणेन, मी विसरूनच गेलंय मला काय पाहिजे, मला कळत नाही, माझ्या बुद्धीवर माझ्या मेंदूवर माझा परिणाम करून सोडला आहे. आणि परमात्म्याची माया माया जी म्हणतात ना, तीच माया ही खरी आहे. अनुभव असूनसुद्धा खरं न वाटणं हे मायेचं खरं लक्षण आहे. तेव्हा माझ्या म्हणण्याचा हेतू कोणता? बाहेरच्या शत्रूपासून एकच आपण सांभाळू. बाहेरच्या हे करताना त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या. बाहेरच्या लोभामध्ये मोहामध्ये सापडताना तू कर्तव्याला चुकू नको. कर्तव्य हा देहाचा धर्म आहे, म्हणून बाहेरच्या कर्तव्याला कर्तव्य म्हणून तू कर, म्हणून त्यांनी सांगितलं. कर्तव्य करण्यामध्ये दोन गोष्टी आहेत, त्याची आसक्ती नाही. आसक्ती नाही याचा अर्थ असा, ते असलं तरी व्हावा नसलं तरी व्हावा याचं नाव आसक्ती नाही. हे कर्तव्य करण्यामध्ये एक आहे बरं का. नुसते आपण कर्तव्य म्हणताना मागे इतक्या गोष्टी आहेत, बाहेरच्या गोष्टी असोत की नसोत त्याची मला असल्याची पर्वा नाही, नसल्याची हरकत नाही, या गोष्टी आपण ठेवणं जरूर आहे खरं. तेव्हा प्रारब्धाने येणाऱ्या ज्या गोष्टी त्या यायच्या त्या येतील, येतील तसं त्या जातील, हे कसंही होऊ द्या, पण अंतर्यामी मात्र तिकडे आम्ही दुर्लक्ष केलं ना. घरचा चोर मोठा वाईट असतो अगदी. घरचा चोरी करणारा दिसत तर नाही पण सगळं पुसून नेऊन टाकेल. आपण पाहतो ना, आपल्या घरातसुद्धा आपण पाहतो असं की आपल्या अगदी अनोळखी माणूस एखादा असेल तर आपण अगदी सावधगिरीने वागू तरी, पण अगदी घरचा एखादा असेल, समजा कोणताही एखादा वाईट मुलगा, वाईट चालीचा काही तो आहे, पण त्याने चोरून नेल्यानंतर कळायचं सुद्धा नाही कधी, कारण त्याच्यावर आपला कधी गैरविश्वास नसतो कधी. तेथे सावध राहणं जरूर आहे खरं. सावधानता पाहिजे असेल तर माझी वृत्ती कुठे बावरते तिथे सावध राहिलं पाहिजे. माझ्या म्हणण्याचा हेतू खरा असा बरं का, आपल्याला समाधान जर टिकवायचं असेल ना तर बाहेरच्या याच्यापेक्षा सुद्धा अंतरंग आपण सावध करूया. अंतरी आपण सावध राहूया. अंतरी मी सावध राहिलो ना म्हणजे बाहेरचं आपोआप नाहीसं होतं खरं. तुम्ही एवढं जर करू शकाल ना ते व्हायला दुसरं काही खरं मोठं असेल तर लोभ, मद, मत्सर, बाकीच्या भानगडी कितीही असू द्या, अभिमानाला बळी पडू नका. अभिमान इतका बलवत्तर आहे बघा, सगळ्या आयुष्याचा नाश करील तर अभिमान करील. आणि अभिमान ही अशी गंमत आहे, त्याला काहीतरी लागतं असं नाही, त्याला काही नसलं तरी अभिमान हा शिल्लकच असतो परत. मला काही नाही याचाच अभिमान त्याला राहील. म्हणजे अभिमान हा कसा आहे कळतच नाही कधी. तुम्हाला माहिती असेल, शेतीवाडी ज्यांना माहीत आहे, ठाऊक आहे, शेतीमध्ये एक हिरवळ म्हणून असते, ती बाहेर काही दिसत नाही कधी, जमिनीत खोलात गेलेली असते. पण ती हिरवळ कशी आहे, गवतासारखी बारीक असते आणि सबंध शेतभर झालं ज्या ह्याच्यामध्ये म्हणजे शेतामध्ये ती आहे ना, ते पीक चांगलं कधी यायचं नाही, असा आपला अभिमान आहे. तेव्हा अभिमान हा कशानेही नाहीसा व्हायचा नाही. किती जगाचे अनुभव आम्हाला आले आत्तापर्यंत. मला तर वाटतंय की आपल्याला खरा अनुभव जर प्रत्येकाला कोणता असेल तर मी करता नाही हा पहिला अनुभव मनुष्याला आहे. कोणालाही बरं का, तुमचं तुम्हीच पहा. एखादी गोष्ट तुम्हाला करायची आहे, मी अमकं अमकं करीन, पण करीन सांगतात, पण कोणी असं छातीठोकपणे सांगत नाही, डॉक्टर सांगत नाही, वकील सांगत नाही, तुम्ही आम्ही सांगत नाही, कोणी सांगत नाही. मी प्रयत्न करतोय, काय होईल कोणास ठाऊक. समजा एखादा मनुष्य गावाला जायचा असला ना, गावाला जा पण पोचल्याचं पत्र लिही, कारण तो पोचेल अशी खात्री त्यालाही नाही, यांनाही नाही, म्हणून पत्र लिही असं म्हणतो ना. मग करतो म्हणण्यात शोभा कोणती राहिली? खरा अनुभव जर कोणता असेल, मी करता आहे हा खरा अनुभव आहे, असं कोण शहाणं झालंय मला सांगा. म्हणून सगळ्याचं मूळ असेल, तो दिसत नाही म्हणून त्याचं फळ आहे, हे खरं असेल तर अभिमान आहे. तो अभिमान नाहीसा व्हायला आता काहीतरी मी सांगतो समजू नका बरं का, अगदी पुरावा मला काही कुणाला सांगता येणार नाही, पण मी एवढं तुम्हाला सांगेन, ज्यासाठी परमात्म्याने अवतार घेतला असेल त्यांनी 10 अवतार घेतले. हे सगळं जर असेल ना, अभिमान नष्ट करण्याकरता घेतले. दुष्टांचा तो अभिमान इतका बलवत्तर असे की दुसऱ्या कशाने घाबरले नसते कधी. रामराया वनवासात न जाते, रावणाचा वध न होता कधी, इतका बलवत्तर तो अभिमान. तो नाहीसा व्हायला रामाला वनवासच पत्करावा लागला, इतकी वर्ष जावीच लागली तेव्हा गेला. असा अभिमान जर खरा जायचा असेल ना तर रामाचे अवतार होतात. अर्थात तो अभिमानही मोठा, अवतारही मोठा. आमचा अभिमानही छोटा, अवतारही छोटा. आणि तो जर कोणता असेल तर भगवंताचे नाम आहे. त्या नामाशिवाय तुम्ही खरं राहू नका. मी काहीतरी सांगतो असं समजू नका बरं का. तुम्हाला खरं मी सांगेन ना, याशिवाय खरं नाहीच. हे सोडून जर तुम्ही कराल ना तर अगदी वाऱ्यावर गेल्यासारखं होईल बघा. हे तुम्ही घट्ट धरून सगळं ऐका. घट्ट धरा भगवंताचं अधिष्ठान, घट्ट धरा भगवंताला धरा. भगवंत धरून बाकी कोणतंही काम तुम्ही करा ते यशाचंच होईल खास. म्हणून आपला शत्रू जर कोणता असेल तर जग शत्रू नाही, आपले आपणच शत्रू आहोत. म्हणून आपणापासून आपण रक्षण करणं हा परमार्थ आहे आणि लोकांपासून रक्षण करणं हा प्रपंच आहे. आणि त्यात समाधान असेल तर सुखादुःखाचे फेरे आपण साधतो, एवढं आपण पाहतो. शहाणा झाला, लोकांना फसवून त्याने पैसा रगड मिळवला, पण समाधान मात्र मिळालं नाही त्याला कधी. आणि समाधान नसणं यासारखं खरोखर दुर्दैव कोणतं नाही बाळ. हं, तुम्ही सगळी मंडळी खरंच चांगली आहात, तेव्हा तुम्ही निश्चय करा भगवंताचा विसर न कधी पडू द्यावा. आपण कुठे आहोत जाणी ठेवायची असेल तर आपले विकार कुठे आहेत समजून तुम्ही कुठे आहे समजून राहा. मी इतका हा झालो, त्याला बोलू नये असं मी बोलून गेलो. अरे असं कसं बोलला? राग मला अतिशय आला, आवरला नाही मला. म्हणजे रागाच्या अधीन मी झाल्यानंतर ते विकार जिकडे नेतील तिकडे आपण जातो. तसंच कामाचं, तसंच क्रोधाचं, लोभाचं. मनुष्य कसा गुंततो मला सांगा. एक गृहस्थ मला खरंच भेटले, खरोखर करू नये अशी गोष्ट त्यांची घडली. त्याला अत्यंत वाईट वाटलं, मला नको होतं करायला, इतक्या लोभात सापडायला नको होतं म्हणाले. पण त्यावेळेला जर आपण सावध राहतो तर कसे या भानगडीत पडतो तर मग. तेव्हा प्रत्येक माणसाने असं सावध राहा. आणि माझी खात्री आहे, जो भगवंताच्या स्मरणात राहील ना त्याला ती सूचना आल्याशिवाय कधी राहणार नाही. तू करतोस हे बरे नव्हे, त्याला डावलून त्याने केलं तर त्याचं नशीब आहे, पण त्याला मार्ग दाखवल्याशिवाय कधी राहायचा नाही. मी सांगतो हं, तुम्ही सगळ्यांनी एकच करा, त्याला खरं समाधान पाहिजे. खरं समाधान भगवंता वाचून नाही. म्हणजे खरं ज्याला खरं भगवंत पाहिजे असेल त्यांना दोन गोष्टी सोडाव्या, बाहेरच्याकडे लक्ष देऊ नये आणि अंतर्यामी सावध राहून त्याचं म्हणजे विकाराचं मालक बनावं.
एवढा उपाय करा म्हणजे समाधान आपल्याला घरी येईल चालत. हा बरं बाळ, या या आता सगळ्यांनी आनंदात खरं राहा, हं, सुखाने संसार करा बाळ, या. प्रवचन 36, आशीर्वाद. मनुष्याच्या मनामध्ये सगळं चांगलं होण्याचं बीज आहे, नाही का? एक कोय आपण जर आंब्याची घेतली तर कोयीमध्ये एवढा मोठा आंबा होईल एवढं बीज त्याच्यामध्ये आहे. तसं मनुष्यामध्ये भगवंताच्या प्राप्तीचं बीज मनुष्यामध्ये खरोखर आहे बरं का. ते प्रेम मनुष्याला खरोखर आहे यात शंका नाही. मनुष्यानं जर काही बुद्धीचा विचार केला असेल, बुद्धीचा उपयोग केला असेल, ते प्रेम त्याने भलतीकडे लावले एवढेच त्याची चूक आहे. प्रेम नाही असं मनुष्यच नाही. प्रेमाशिवाय मनुष्य सापडणं शक्य नाही. तो अतिस्वार्थी असेल तर देहावर प्रेम असेल, बाकीच्यांवर नसेल. जरा निस्वार्थी थोडा असेल तर घरच्या माणसांवर असेल, त्याच्याहून असेल तर बाकीच्या आसपासच्या लोकांवर असेल किंवा जगावर सगळ्या असेल. म्हणजे प्रेम हे असणारच. त्या प्रेमाचा उपयोग कसा करावा एवढं पाहणं जरूर आहे खरं, नाही का? त्याला समाधानात राहायचं, त्याला अर्थच असा, मुळात थोडंसं समाधान रूप आहेच आहे, त्याशिवाय राहणंच शक्य नाही, नाही का? आणि मनुष्याची जर कर्तबगारी काही असेल, नवीन निर्माण करायचं नाही आहे, त्याचा उपयोग कसा करायचा हे पाहणं जरूर आहे खरं, नाही का? आणि ते ज्यांनी केलंय तो जगात धन्य झाला. मनुष्याचं कसं होईल? आम्ही एक बाजू लावल्यानंतर ते सर्वस्व ही भावना ठेवून आम्ही ते करतो. एक नोकरी म्हटली की नोकरी म्हणजे काय सर्वस्व असं वाटतं, किंबहुना असं होतं आहे की नोकरी सुटल्यानंतर माझं कसं होईल ही काळजी वाटते. पैसा जरी आहे तरी वाटतं बरं का, माझा वेळ कसा जाईल. एक गृहस्थ इथे मागं होते, इथे त्यांना की नाही घेऱ्या फार यायच्या, अतिशय घेऱ्या यायच्या. चांगला मोठा अधिकारी होता. त्यांची मुलं सगळी नेहमी म्हणत, तुम्ही आता नोकरी करू नका, आम्ही मिळवते झालोत, काही करू नका. तो काही ऐकायचं नाही कधी. ती मुलं आली आणि त्यांनी मला सांगितलं, असं आम्ही म्हणतो आहोत, आता आम्हाला पगार बरा आहे, त्यांना पेन्शन आहे, नोकरी सोडा म्हटलं पण ते ऐकत नाही. मी त्यांना खरंच विचारलं, हेतू तरी काय? पैसा तर आहे, पण तसं मला पैशाचं प्रेम आहे असं नाही, पण नोकरी झाल्यानंतर वेळ कसा जाईल याची काळजी वाटते म्हणाले. म्हणजे सहवासाचं कसं प्रेम आहे बघा. नोकरीचं प्रेम येणं म्हणजे मला आता सगळेच नोकरदार तुम्ही आहात, सांगायची पंचायत आहे. नोकरीचं प्रेम येणं म्हणजे अंगात जी भूतं येतात ना, त्याला त्याचं प्रेम येण्यासारखं आहे. त्यांना किती वाईट अपेक्षा असते हो, तुम्हाला ती कल्पना नसते ती कशी अशी असते, त्याला इतकी ती धार आहे. ती पिशाच्च योनी म्हणतात, ती इतकी विलक्षण धार आहे, त्यांना काही चैन पडत नाही. पण त्यांना सांगितलं तुम्ही इथून निघून जा, तर कसं जाऊ म्हणतात. म्हणजे ह्या माणसाला एकाने सांगितलं, तुझे हाल जर असे होतात मग राहतोस का?
मग ते मी काय करू म्हणाला, तू सोडून जा याला. म्हणजे म्हणण्याचा तुमचा अर्थ असा जा की प्राण द्यावा असं का म्हणण्याचा हेतू आहे? अरे तुला जर सुख होत नाही मग दे, पण त्याला कबूल नाही. तसं त्या नोकरीचं प्रेम आहे. माझ्या म्हणण्याचा हेतू काय? तो मनुष्य खरोखर असं राहायला लागला. त्यांनी मला खरं सांगितलं, मी जर नोकरी सोडली ना तर 6 महिनेही जगायचं नाही म्हणाला. हे माझं म्हणणं काय, ही मनुष्याची आवड एकाएकी निर्माण होते. ही आवड आम्ही ज्या ठिकाणी ठेवू त्या ठिकाणी होईल. मोठमोठे भक्त आहेत, भगवंताच्या वियोगात त्यांना तळमळ लागेल, आम्हाला उद्योगा वाचून तळमळ लागेल नाही का? हे घातुक तर खरंच, आणि हे घातुक शेवटी पण त्रासदायक होतं ते नाही का? म्हणून मनुष्याने समजून वागल्यानंतर निदान का होईना, माझं म्हणणं अमकच करा असं मी म्हणत नाही. समजून वागल्यानंतर ते चांगलं आहे, ते आचरणात आणण्याचा अभ्यास करावा. अभ्यासाशिवाय होत नाही ही गोष्ट खरी आहे बरं का. तुम्ही आमची गोष्ट सोडून द्या. आता काय करणार बाबा, देवाची आम्ही भक्ती करतोय, देवानी कृपा करावी आणि एकदम बदलावं, हे भगवंताला सुद्धा कबूल नाही आहे नाही का? भगवंताला कबूल नाही एवढं नाही. ज्या वेळेला परमात्मा शिष्टाईला गेले दुर्योधनाकडे आणि लांब लचक त्यांनी सांगितल्या गोष्टी, परमात्म्यासारखा बोलणारा म्हटल्यावर पण त्याचासुद्धा परिणाम दुर्योधनावर नाही झाला. त्यांनी किती बोलला जरी असला तरी झाला नाही. म्हणजे किती वाईटपणा असतो बघा. तेव्हा त्यांनी सांगितलं, तुझं सगळं मी ऐकलं, चांगलं आहे तुमचं, अगदी उत्तम आहे, यात शंकाच नाही, पण हे करण्यापेक्षा माझी बुद्धी का नाही पालटत नाही? मी कसा जरी वागलो माझी बुद्धी पालटणं तुमच्या हाती आहे. भगवंत म्हणाले, आणखी एक तास मी बोलेन पण बुद्धी पालटणार नाही म्हणाले नाही. कारण बुद्धीचं स्वातंत्र्य मनुष्याला दिलेलं आहे, त्यांनी कशी वापरावी हे त्याला माहिती आहे, चांगलं वाईट त्याला कळतंय. आणि आता वागण्याचं कुठे कारण राहिलं? हे त्याच्या सत्तेचं काम आहे नाही का? म्हणून माणसानं प्रत्येकानं, मी म्हणतो परमार्थ जाऊ द्या, बाकी सगळ्या गोष्टी जाऊ द्या, वेदांत न कळू द्या, त्याला जितकं कळतं तितकं त्यानं आचरणात आणलं तरी पुष्कळ आहे. आणि तितकं आचरणात आणल्यानंतर पुढलं कळायला लागेल. 10 पावलं टाकल्यानंतर जसा पुढच्या 10 पावलांचा रस्ता दिसतो, तसंच आम्हाला जितकं कळतंय तितकं आणलं ना, मग पुढे काय असेल दिसेलच आपोआप. काहीच नाही तर सांभाळून तरी होईल नाही का? म्हणून एवढं मला खरं वाटतं. हां, परमार्थ परमार्थ हा निराळा नाहीच आहे काही. परमार्थ हे आमच्यातलं बीजच आहे. म्हणून चांगलं वाईट आम्हाला कळतंय. ते बीज कसं आहे, आम्ही की नाही ते हे करून ठेवलं आहे. एक ते बीज आम्ही बाजूला सारूनच करतो आहोत. दुसरं, उगवलं तर त्याचा परिणाम वगैरे पाहतो. तिसरं असेल तर त्याच्या मोबदल्याची अपेक्षा करत असताना ते नाहीसं होतं. म्हणजे मौज जरी असेल त्याचा दुरुपयोग मात्र होतो खरा, नाही का? म्हणून मला वाटतंय खरं तुम्ही काही करू नका. एक अगदी तुमच्या जितकं वाटतंय ती नीती पाळा, जितका तुम्हाला धर्म शक्य असेल तितका पाळा. धर्म गैरसोयीसाठी सोडू नका, नाईलाज म्हणून सोडा, पण धर्म गैरसोय आहे म्हणून सोडू नका. आणि होईल तेवढं देवाचं स्मरण ठेवा. माझी अगदी बालंबाल 100% खात्री आहे, इतकं जो करेल त्याला त्याचं काही न कळलं, श्री गणेशा जरी कळला नाही तरी त्याला परमार्थ कळेल, म्हणजे समजेल, सांगता येणार नाही पण आचरणात येईल. मग सांगण्यापेक्षा आचरणात आलेला केव्हाही चांगला, नाही का? म्हणून मला असं खरं वाटतं. हां, नाही, तुम्ही सर्व खरंच चांगली माणसं आहात हो, अतिसज्जन आहात, चांगली आहात, अत्यंत नीतीनं धर्मानं वागणारी आहात, पण तेवढी निष्ठा भगवंतावर ठेवा, त्याच्याशिवाय मात्र खरं शोभा नाही. एकाने कोणी सांगितलं, इथे तुमच्यासारखा ज्यांनी कोणी सांगितलं, पुष्कळ काही शून्य शून्य येतील, एकावर एक शून्य घातलं की 10 होतात, त्यावरती 100, 1000, 3000, पण मागला एक पुसून टाकला तर? तसं भगवंताच्या स्मरणाशिवाय बाकीचं वैभव आणि ऐश्वर एक पुसल्यासारखं आहे. हां, हे खरं उपयोग नाही पावायचं, समाधानाचं देण्यासारखं नाही. आणि समाधान नसून सगळं जरी मिळालं तरी न मिळण्या इतकं उपयुक्त आहे ते, नाही का? म्हणून खरंच तुम्ही करा, समाधानानं मिळवा. ज्यांना समाधान मिळेल त्याचा संग्रह करा, ज्यांना समाधान बिघडेल ते टाकून द्या. त्याला लोक वैराग्य म्हणतील, म्हणू देत त्यांना काय म्हणायचं ते. आपल्या कामाला उपयोगी पडेल एवढं खास नाही, एवढं तुम्ही सर्वांनी राहा आणि आनंदाने सगळ्यांनी वागा. बरं बाळ, तुम्ही जाल तिथे भगवंत उभा खास, अगदी निश्चित आहे. अगदी आम्ही धुंडाळायला बाहेर जातो आणि आमच्याजवळच मग शेवटी सापडतो. हं, खरं अगदी कुठे आमच्याजवळ नाही तर कुठेच जगात नाही, नाही का? मग आमच्याजवळ असलं पाहिजे तरच तो भगवंत आहे असं म्हणता येईल, नाही का? आम्ही पण काय करतो, एखादा डोळे आलेली माणसं असतात ना, डोळे येतात त्यावेळी नाही का त्रास होतो फार डोळ्यांना. त्याला सांगितलं डोळे बिळे उघड, तो उघडायला भीतोच जरा, नाही? तसं आम्ही डोळे उघडून पाहतच नाही काही. डोळे उघडले तर भगवंत आम्हाला खात्रीने दिसेल. एक जण गृहस्थ मला भेटले बरं का, नाशकाला भेटले आहेत ते, परवा पुन्हा भेटले होते मला. ते म्हणाले देव पाहावासा वाटतो, तुम्ही पाहिलात का म्हणून विचारलं. मी म्हटलं पाहिला. सांगायला कुठे बिघडलं आपल्याला, नाही का? पाहिला म्हटलं. मला कसा दिसेल? दिसेल, पण या डोळ्यांनी दिसणार नाही म्हटलं त्यांना. त्याला पुढे काय म्हणतात? मी म्हटलं नाम घे म्हणजे होईल. आणि खरोखर असं आहे बरं का, ही दृष्टी खरीच पाहण्याची नाही असं झालं आहे. आज आपली दृष्टी पाहताना आपली सगळी विषयांची दृष्टी दिसते आपल्याला, ती भगवंताची नाही. ती दृष्टी पाहताना सुद्धा अर्जुनाला ती भगवंताची सहन झाली नाही कधी. ती दृष्टी पाहण्याचं सामर्थ्य त्याच्यात नव्हतं ते, नाही का?
मग आपल्याला भगवंत पाहायचा जर असेल तर दिसतोय एकच उपाय, भगवंताच्या नामात राहावं. नामाशिवाय खरा खरा दुसरा मार्ग नाही कोणता, बरं का. मग सर्वांना मला सांगणं असेल ते ऐकणं अत्यंत जरुरीचं आहे बरं का. हे ऐकणं कशासाठी आहे? तुम्ही बरोबर त्या मार्गावर आहात ते दाखवण्याकरता ऐकणं आहे. पण नुसतं ऐकून साधणार नाही, ऐकून कृती केली तरच साधेल. आणि ती कृती करा, थोडं समजून करा, थोड्यापैकी थोडं आचरणात आणा. आचरणात आणणं खरंच कामाला येईल नेहमी. आणि तेवढं जो करील खरंच काय होईल बरं बाळ. मग सर्वांनी आनंदात आपलं राहत जा. सगळ्यांनी नामस्मरण करावं. नामस्मरणासारखा कल्याणाचा मार्ग जे अगदी सहज आपल्याजवळ आहे असं जर कोणतं असेल, अत्यंत उपाधिरहित, जे कोणावर अवलंबून नाही असं जर कोणतं असेल तर भगवंताचं नाम आहे. ते जितक्या शुद्धतेनं, शुद्ध आचरणानं, शुद्ध वागणुकीनं जो घेईल, राम खरंच कल्याण करील. अगदी मनापासून मला वाटतं बरं बाळ. या आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.